नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षक भरतीचं एक प्रसिद्धपत्र इथं जाहीर झालेलं आहे. तर काय आहे त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. कार्यालय शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. महत्त्वाची वेबसाईट https://aurangabadzp.gov.in यांचं 10/3/2024 रोजीचं हे पत्र आहे. प्रति पवित्र पोर्टल भरती सोबतच्या यादीतील उमेदवार सर्व ईमेलद्वारे व व्हॉट्सअपद्वारे ग्रुपद्वारे त्यांना कळवण्यात आलेलं आहे. विषय आहे पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीसाठी पात्र उमेदवारांनी समुपदेशनासाठी उपस्थित राहण्याबाबत. तर उपस्थित राहण्याबाबतची ही नोट इथे प्रदर्शित करण्यात आलेली आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या संदर्भ 1 चे पत्रान्वये दिलेल्या पत्रानुसार दिलेल्या सूचनानुसार जिल्हा परिषदेकडील प्राप्त निवड यादीतील उमेदवारांची दिनांक 4 मार्च 2024 ते 6 मार्च 2024 रोजी मूळ कागदपत्र पडताळणी करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेकडील पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीकरिता सोबतच्या यादीतील पात्र उमेदवारांची दिनांक 13/3/2024 रोजी समुपदेशनाने पदस्थापना प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. तरी समुपदेशनासाठी वेरूळ सभागृह छत्रपती संभाजीनगर येथे मूळ कागदपत्रांसह सकाळी 10 वाजता उपस्थित राहायचं आहे. सदर दिवशी गैरहजर राहिल्यास सदर उमेदवाराचा नंतर विचार केला जाणार नाही, याबद्दलची नोंद घ्यायची आहे. उमेदवारांची यादी व गैरहजर तूर्त प्रलंबित उमेदवारांची यादी. तर मराठी आणि उर्दू असे दोन विषय आहेत. यात UGT all subject Marathi, UGT all subject इंग्रजी, GT math and science and GT language. तर अशी संख्या 333 आहे. विषय UGT all subject Urdu, UGT GT math and science, GT language, GT social science अशा टोटल 30 पदांचं संख्या इथं उपलब्ध आहे. तर या विद्यार्थ्यांनी 13 मार्च 2024 रोजी वेरूळ सभागृहामध्ये समुपदेशनासाठी उपस्थित राहणं गरजेचं आहे. पुढील इन्स्ट्रक्शन्स हे तुम्हाला तिथे दिले जातील. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.